1993 पासून परंपरा आणि विश्वासाचं प्रतीक Soham Cushion Works. Two wheeler, three wheeler, four wheeler, school bus आणि इतर सर्व प्रकारच्या वाहनांसाठी आम्ही देतो टिकाऊ, आरामदायी आणि सुंदर कुशन वर्क. तुमच्या गाड्यांना मिळवा नव्या लुकसह अनोखा आराम. 1993 पासून ग्राहकांचा विश्वास जपणारा आमचा अनुभवच आमची ओळख आहे. आमचं ठिकाण विटा कराड रोड. संपर्कासाठी कॉल करा 9881550456, 83080 58798.
वाई खंडाळा महाबळेश्वर या मोठ्या मतदारसंघाचे चौथ्यांदा विक्रमी मतांनी निवडून आलेले महायुतीचे आमदार माननीय मकरंद लक्ष्मणराव जाधव पाटील यांची मदत व पुनर्वसन कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाल्यानंतर गुरुवार दिनांक 26 डिसेंबर 2024 रोजी या मतदारसंघात जंगी स्वागत करण्यात आले. आपले लाडके मंत्री पहिल्यांदाच या मतदारसंघात येणार असल्याने वेळेची तमा न बाळगता तासन तास तिष्ठत राहून नामदार मकरंद आबांचे स्वागत करण्यासाठी महाबळेश्वरपर्यंतचे कार्यकर्ते व जनता यांचा उत्साह कायम होता. वाई शहरात नामदार मकरंद आबांच्या गाड्यांचा ताफा पोलीस बंदोबस्तात येताच आबांना सजवलेल्या बैलगाडीत येण्याची विनंती कार्यकर्त्यांनी केली. बैलगाड्यातील मिरवणुकीवर मोठ्या जल्लोषात 7 JCBमधून फुलांचा वर्षाव करण्यात आला. व्यासपीठावर येण्यापूर्वी महिलांनी औक्षण करून स्वागत केले. सत्काराचा ओघ पाहून आबा भारावून गेले. महाबळेश्वरपर्यंत हे सत्कार सोहळे अत्यंत आनंदाने रात्री उशिरापर्यंत सुरू होते.
काय भावना आज बोलणार. आज जननायक आबा कॅबिनेट मंत्री होऊन पहिल्यांदा वाई शहरात येत आहेत. त्यांच्या स्वागताला अख्खा पूर्ण वाई परिवार आणि युवा वर्ग हे सर्व जमलेलो आहोत. अतिशय मन दाटून आलेलं आहे, पण सांगायच्या शब्दात भावना नाही. या नेत्या एवढं प्रेम केले कारण या नेत्याचं काम तळागाळापर्यंत वर महाराष्ट्रापर्यंत पोहोचलेलं आहे आणि अशा नेत्याचं अभिनंदन करायला आणि नेत्याचं स्वागत करायला आम्हाला कुठलीही लाज नाही आणि आम्ही त्या पद्धतीनं या नेत्याचं स्वागत प्रचंड पद्धतीनं प्रचंड उत्साहात करणार आहोत, एवढंच सांगतो.
आज आपले नामदार आबा इथे येत आहेत आणि यांच्या स्वागतासाठी आम्ही इथे सर्वजण जमलो आहेत. आज आम्हाला इतकं भरभरून येतंय की आज चौथ्यांदा टर्मचे ते आमदार होऊन मंत्रिपद मिळतंय. आज गोरगरिबांचे ते कैवारी आहेत आणि आबा अजून सुद्धा मंत्री झाले तरी अभिमान नाही. त्यांना फोन केला तर ते अजून सुद्धा एका मिनिटात फोन उचलतात आणि जर एंगेज असेल तर परत फोन करतात. असे यांचे आबा आणि त्यांना आज खरोखर आम्हाला भरभरून आनंद होत आहे. त्यांना मंत्रिपद मिळालं आहे आणि त्यांच्या स्वागतासाठी आम्ही वाईची जनता थांबलेलो आहे.
तुमचं नाव सांगा.
खरात, वायनगर माजी नगरसेवक, वायनगर माजी नगरसेवक. आज आमच्या माझे वर्गमित्र मकरंदआबा पाटील हे आज नामदार झाले, ह्याचा वायकरांना खूप अभिमान आहे. आणि त्याच्यात म्हणजे आम्ही 2006 साली वाई नगरपालिकेला अपक्ष निवडणूक लढवली आणि अपक्ष निवडणूक लढवल्यानंतर मकरंदआबा पाटलांच्या पार्टीला, राष्ट्रवादी पार्टीला आम्ही पाठिंबा दिला. त्याचं आज खऱ्या अर्थाने चीज झालं हे. आणि खरात कुटुंबीय सदैव त्यांच्या पाठीशीच आहे आबांच्या.
मी अभिषेक इंगळे. आज 20 वर्षानंतर जवळजवळ वाई तालुक्याला कॅबिनेट मंत्रिपदाची संधी भेटलेली आहे. कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह आहे आणि आज जवळजवळ मंत्रिपद भेटल्यापासून पहिल्यांदाच वाईमध्ये आबा येत आहेत. त्यांचं स्वागत करण्यासाठी वाई लिकर असोसिएशन आणि वाई व्यापारी संघटना यांनी खूप जोरदार पद्धतीने, जे आबा प्रेमी आहेत त्यांनी खूप जोरदार तयारी केलेली आहे आणि कार्यकर्त्यांमध्ये तुम्ही जर बघितलं तर प्रचंड असा उत्साह दिसून येतोय. धन्यवाद.
माझं नाव निलेश शेटकाळे. आज आदरणीय नामदार मकरंदआबा पाटील मंत्री झाल्यापासून पहिल्यांदाच वाईमध्ये येत आहेत. त्यांच्या स्वागतासाठी संपूर्ण वाई शहरातील, वाईच्या लगतचे सर्व लोक, ग्रामस्थ इथं त्यांच्या स्वागतासाठी इथं उपस्थित राहिलेले आहेत आणि त्यांची सर्वजण आतुरतेने वाट पाहत आहेत. आम्ही सर्वजण त्यांच्या आनंदात सहभागी असून तिथून पुढच्या काळात आम्ही सर्वजण त्यांच्या बरोबरच राहणार आहे, कारण वाई नगरीचा विकास फक्त तेच करू शकतात. ह्याच्या आधीच्या कुठल्याच लोकांना हा एवढा चांगल्या प्रकारात विकास करता आलेला नाही, तर तेच करू शकतात. त्यामुळे आम्ही सदैव त्यांच्यासोबत.
या ठिकाणी उपस्थिती खरं तर हा आनंदाचा क्षण कालपासूनच आपण साजरा करतोय. आबांचं पावसा जिल्ह्यात आगमन आणि त्यासाठी त्यांचं झालेलं अभूतपूर्व असं स्वागत आणि आज वाई नगरीमध्ये आबांचं व्यासपीठावर आगमन होतंय. सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की व्यासपीठावर कुणी गर्दी करू नये. ज्यांना सत्कार करायचा आहे त्यांची नाव नोंदणी या ठिकाणी केलेली आहे. कृपया व्यासपीठावर त्या व्यतिरिक्त कुणी जाऊ नये. सर्वांना नम्र विनंती.
एकच मिनिट मागे आबा, एकच मिनिट आबा, एकच मिनिट. अरे आवाज बंद कर ना म्हणा. ले मागे सारखा, मागे सारखा, एक मिनिट मागे सारखा, मागे सारखा, मागे.
आबा, मंत्रिपद मिळाले, तालुक्यात पहिल्यांदाच तुम्ही आलाय, लोकांच्या भावना आणि त्यांचं प्रेम काय सांगाल?
निश्चितपणानं गेले 20 वर्ष या मतदारसंघातली जनता मला फार मोठ्या मताधिक्यानं निवडून देते आणि यावेळेला चौथी टर्म असल्यामुळं लोकांची स्वाभाविक मानसिकता होती की आपल्या मतदारसंघाला कॅबिनेट मंत्रिपद मिळावं आणि आज या महायुती सरकारच्या माध्यमातून आमचे नेते अजितदादा, या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या मंत्रिमंडळामध्ये मला काम करण्याची संधी या नेते मंडळींनी दिली. त्यामुळं स्वाभाविकच आहे या मतदारसंघामध्ये खूपच उत्साहाचं, आनंदाचं आणि चैतन्याचं वातावरण आहे. लोकांना म्हणजे जी वाट बघत होती लोक, आज त्या लोकांचं स्वप्न साकार झालं तसं मला त्या काही वाटतं.
साधारण मदत आणि पुनर्वसन हे महत्त्वाचं खातं तुमच्या पदरी पडले, त्या माध्यमातून मतदारसंघ आणि राज्यासाठीचं विजन काय असेल?
निश्चितपणानं काय झालं, अनेक धरणं या राज्यामध्ये आहेत.
म्हणजे अगदी आपल्या जिल्ह्यापुरतं बोलायचं झालं तर कोयनेसारखं एवढं मोठं धरण जवळपास 65 वर्षापूर्वी कोयना धरणाची निर्मिती झाली. वीरचं धरणसुद्धा जवळपास 70-75 वर्षापूर्वीचं आहे. एवढी जुनी धरणं असून सुद्धा हेही धरण असेल, धोम असेल, कनेल असेल, उरमोडी असेल किंवा अन्य धरणांचे अद्यापही काही पर्याय आपल्या पुनर्वसनाच्या संदर्भातले काही प्रश्न प्रलंबित आहेत. हे प्रश्न त्याचबरोबर राज्यातल्या काही प्रकल्पांचे प्रश्न हे सोडवण्याचं मोठं आव्हान हे निश्चितपणानं माझ्यासमोर या खात्याच्या निमित्तानं असणार आहे. निश्चितपणाने या खात्याला मी न्याय देण्याचा प्रयत्न या संधीच्या माध्यमातून करणार.
आबा, आश्रय येणावळे बोगद्याचा आपल्याच तालुक्यातला प्रश्न होता, बरेच दिवसाचा प्रलंबित प्रश्न होता, त्यांना काय न्याय मिळेल का?
आखरे
निश्चितपणानं काही लोकांना मला वाटतं या संदर्भात मोबदला मिळालेला आहे. उर्वरित काय लोकांची प्रकरणं थांबलीत याची माहिती घेईल, त्या संदर्भातली एक स्वतंत्र बैठक लावणार आहे आणि जे काही असेल त्रुटी त्याची पूर्ती करून योग्य तो न्याय देण्याचा प्रयत्न.
आबा, एक शेवटचा प्रश्न. तुमचा शोले पिक्चरमधला आम्हाला एक डायलॉग ऐकायचा आहे आवडता.
<laughs>